नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे की काल सर्व टेलिग्राम चॅनलवर एक कृषी आयुक्तालयाचं एक पत्र फिरलं आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा जी काही कृषी सेवक भरती होती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी, तर जे काही कृषी सेवकचे रिक्त पदं असतील तर त्याचं मागणी पत्र पाठवा आणि त्याच्या खाली त्यांनी डेडलाईनसुद्धा दिली की हे जे काही मागणी पत्र आहे की हे दोन दिवसात पाठवा. ओके, त्याच्यानंतर टेलिग्रामला व्हॉट्सअपला मॅसेज मुलांचे आले की सर भरती केव्हा होईल, म्हणजे ॲडव्हर्टाइज ॲडव्हर्टाइजमेंट आपलं असेल ते केव्हा येईल, साधारण ही परीक्षा केव्हा होईल, असे बराच संभ्रम निर्माण झाला. कारण तुम्हाला माहिती आहे की मागचा एक ते दीड महिना सगळं काही स्टक होतं, सगळे स्टक होते अलग लक्षात भरतीबाबत, आणि तुमचा अभ्याससुद्धा जो पहिला स्पीड होता तो त्या थोडा स्पीड कमी झाला होता, बाकीच्या एक्झाम्स येत होते तिकडे डायव्हर्ट होत होते. पण आपल्याला माहिती आहे की मी मागचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यातसुद्धा सांगितलं होतं की हा शासनाचा दिवस दीडशे दिवसाचा प्रोग्राम आहे. ओके, आणि या दीडशे दिवसाच्या प्रोग्राम अंतर्गत हे सर्व काही होत आहे, अलग लक्षात. याच्यामध्ये कृषी विभागातच नाही तर आता तलाठ्याची भरतीसुद्धा याच्यामध्ये लवकरच येईल आणि बाकीच्या भरत्या आहेत त्यासुद्धा लवकर येतील. तर बघा, जे काही मागणीपत्र होतं या मागणीपत्रामध्ये त्यांनी जी नोट दिली आहे की दोन दिवसामध्ये आम्हाला तुम्ही मागणीपत्र सादर करा तुमचं कृषी सेवकचं. ओके, आता कृषी सेवकचं मागणीपत्र सादर करण्याचा त्यांना दोनच दिवसाचा कालावधी याच्यासाठी देण्यात आलेला आहे मित्रांनो, कारण की जे काही कृषी सहसंचालक आहेत यांना ऑलरेडी सतरा सात दोन हजार पंचवीसचं एक पत्र गेलेलं होतं. त्याच्यानंतर दोन नऊ म्हणजे दोन नऊ दोन हजार पंचवीसचं असं एक पत्र गेलं होतं, असं दोन पत्र गेलेले होते, पण त्यानंतर सुद्धा ती कारवाई झाली नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या आपल्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या आहेत, नगर परिषदेच्या आहेत आणि महानगरपालिकेच्या आहेत. आता ह्या ज्या निवडणुका आहेत तर ह्या निवडणुका, एक्झाम्स आणि आपला अभ्यास अलग लक्षात, तर याच्यात थोडे कन्फ्यूज झालेले आहो आपण. तर बघा, आजच्या व्हिडिओमार्फत मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की याच्यात दोन, आपण याला दोन गटामध्ये जर डिव्हाइड केलं तर बघा, पहिला गट असा सांगतो आपल्याला याच्यामध्ये की जर हे मागणीपत्र प्राप्त झालं, त्याच्यानंतर मागणीपत्र प्राप्त झाल्याच्या नंतर त्याच्या काही रिक्त जागा आहेत. आता बरेच जण सांगत आहेत की दोन हजार, अडीच हजार, अडीच हजार प्लस काही, अलग लक्षात, सध्या जागेचं कन्फर्मेशन काहीच नाही, अलग लक्षात. ज्यावेळेस जागा येतील त्यावेळेसच ते माहिती होईल, पण चांगल्या जागा राहतील, अलग, कारण नवीन आकृती बंद म्हणजे नवीन आकृती बंद झाला आहे, त्याच्यात काही एक्स्ट्रा पदं आलेले आहेत, तर त्याच्यामुळे नवीन म्हणजे ह्या जागा चांगल्या राहू शकतात आणि मागच्याही जागा ज्या रिक्त आहेत तर त्या जागा प्लस नवीन आकृतीबद्धाच्या जागा, तर अशा चांगल्या जागा राहू शकतात. पण आकडा जो आहे तर आकड्यावर लक्ष न ठेवता फक्त माझं म्हणणं आहे तुम्ही अभ्यासावर फोकस करा.
आलं लक्षात? मग याच्यामध्ये काय होणार आहे आता, याच्यामध्ये दोन गोष्टी पॉसिबल येतात जे मुलांचे प्रश्न होते की पहिली गोष्ट सर हे केव्हा येईल, म्हणजे जाहिरात आहे ही केव्हा येईल. तर बघा एक गोष्ट लक्षात घ्या की डिसेंबरमध्ये सा सॉरी नोव्हेंबर किंवा दिवाळीच्या नंतर, नोव्हेंबर किंवा दिवाळीच्या नंतर आचारसंहितेची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे शासन आहे तर शासन या जो त्यांचा दीडशे दिवसाचा प्रोग्राम होता त्याच्या अंतर्गत ज्या काही जागा आहेत तर त्या जागा एक तर आचारसंहितेच्या आधी डिक्लेअर करावं लागतील, कारण आचारसंहितेमध्ये तुम्हाला कोणत्याच जागा डिक्लेअर करता येत नाही. त्याच्यामुळे ही गडबड आपली ही जी काही एवढी तत्परता म्हणू आपण, ही तत्परता त्याच्यामुळे एक तर असं. दुसरी गोष्ट, जर ही आचारसंहितेच्या आधी जर मागणीपत्र प्राप्त झालं, अर्थ मंत्रालयाने त्याला मान्यता दिली, आलं लक्षात, नुसतं मागणीपत्र प्राप्त झालं म्हणजे झालं नाही आहे. जर मागणीपत्र त्यांना आले आणि त्यांनी सांगितलं की दोन हजार जागाचं त्यांनी मागणीपत्र पाठवलं किंवा कृषी आयुक्ताला दोन हजार किंवा अडीच हजाराचं किंवा दीड हजाराचं असं मागणीपत्र आलेलं आहे. आता मागणीपत्र आल्यानंतर कृषी मंत्रालयातून पुन्हा ते अर्थ मंत्रालयात जाईल, आलं लक्षात, अर्थ मंत्रालयाची जी उपसमिती आहे ती तिला बघल, त्याच्यानंतर आरक्षणाचं जे असते, आलं लक्षात, आरक्षणाचं ते सगळं बघून मग अर्थ मंत्रालय आता ह्या दोन हजार जागा आहेत त्या दोन हजार जागाला मान्यता द्यायची का दीड हजार जागा पाठवल्या तर त्या दीड हजार जागाला मान्यता द्यायची, दोन हजार जागा पाठवल्या का त्याच्यातल्या दीड हजार जागाला मान्यता द्यायची, हे ते मंत्रालय ठरवलं, आलं लक्षात, ती समिती ठरवल. आणि ज्यावेळेस ती समिती ठरवल त्यावेळेस मग ते ॲडव्हर्टाईजला मान्यता देईल. पण हे सगळं आता त्यांना तत्परतेनं आणि प्रायोरिटी बेसिसवर करणं गरजेचं आहे, कारण की मित्रांनो आधीच्या निवडणुका होणार आहेत त्या होणार आहेत ते झडपी आणि पंचायत समितीच्या. आता पंचायत समितीच्या आणि झडपीच्या निवडणुका जर ह्या होणार असतील नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तर ही आचारसंहिता एक महिन्या आधी जर आपण पकडली तर दिवाळीच्या नंतर, आलं लक्षात, दिवाळी झाल्याच्या नंतर किंवा दिवा ऑक्टोबरच्या शेवटला किंवा नोव्हेंबरमध्ये जर आचारसंहिता लागली आणि त्याच्या आधी जर हे मागणीपत्र आलं, आलं लक्षात, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट जर आली तर आपल्याला वेळ भेटेल, जवळपास आपल्याला दोन तीन महिने वेळ भेटू शकते, तीन महिने, ओके, कारण फॉर्म भरण्यासाठी आपल्याला माहिती आहे. पण दुसरी एक शाश्वत म्हणजे शासनता म्हणू आपण त्याला, की अशी आहे की याच्यामध्ये जर यांना हे मागणीपत्र भेटून सर्व प्रोसिजर्स होऊन किंवा त्यांची सर्व प्रोसिजर झालेली राहील, पण तेवढ्यामध्ये जर आचारसंहिता जर लागली, आलं लक्षात, तेवढ्यामध्ये जर आचारसंहिता लागली तर ही ॲड हीच नाही तर याच्यासोबतच्या ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट आहेत ह्या डिक्लेअर करता येणार नाहीत. त्याच्यामुळं आली तर ही ॲड येणाऱ्या एका महिन्यामध्ये पंधरा दिवसामध्ये वीस दिवसामध्ये ही ॲडव्हर्टाइजमेंट येईल. आणि जर नाही पॉसिबल झालं या या डेटमध्ये जर त्यांना पॉसिबल झालं नाही आणि जर आचारसंहिता लागली तर ही ॲड नंतर अजून याला दोन तीन महिने लागू शकतात. कारण काय आहे, तुमच्या जशा झडपीच्या निवडणुका झाल्या तशा पंचायत समितीच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यावर नगर परिषदेच्या निवडणुका, नगर परिषदेच्या निवडणुकानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका, आणि ज्या वेळेस ह्या सर्व निवडणुका होतील, अलग लक्षात, त्यांचे रिझल्ट डिक्लेअर होतील, त्याच्यानंतर ती आचारसंहिता शिथिल होईल आणि त्याच्यानंतर जागा येतील. त्याच्यामुळं सरकारचा हा प्रयत्न असेल की ह्या जो काही दीडशे दिवसाचा प्रोग्राम ठरवला होता याच्या अंतर्गत ज्या काही आपण रिक्त पदं होते तर ही एक आता मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला मागे आता एक कात्रण टाकलं होतं, त्याच्यातही सांगितलं की बा एक ही विशेष भरती घ्यायची आहे सरकारला. आता विशेष भरती कशासाठी आहे आपल्याला माहिती आहे, समोर निवडणूक आहेत, पण आपल्याला त्याच्यासोबत काही घेणं देणं नाही. आपल्याला जर ही अपॉर्च्युनिटी, कारण खरंच आपल्याला हे एक आपलं म्हणजे नशीब म्हणा की नेमकीच आपली ही परीक्षा झाली. मागची कृषी सेवक मुलं जॉईनिंगसुद्धा, सध्या जॉईनिंगसुद्धा काही मुलांनी केल्या आणि लगेच कृषी सेवकची भरती होणार आहे. ही ऑपॉर्च्युनिटी नाही भेटत, आलं लक्षात. आणि ही जर आता भरती झाली तर समोरचे तीन वर्ष तरी काहीच नाही. समोरचे कृषी सेवक म्हणजे सहाय्यक कृषी अधिकारी आपण समोरचे तीन वर्ष तरी काही राहणार नाही. त्याच्यामुळे ही अपॉर्च्युनिटी आणि जागा किती येतील, अडीच हजार प्लस दो दोन हजार प्लस दीड हजार प्लस, या आकड्यावर तुम्ही लक्षच ठेवू नका. लक्ष एकच ठेवायचं, एक तर ही जाहिरात आता येईल आचारसंहितेच्या आधी, नाही आली आचारसंहितेच्या आधी म्हणजे ऐंशी टक्के तर हीच हे दिसते कालच्या पत्रावरून आपल्याला काय ऐंशी टक्के की आचारसंहितेच्या आधी एक तर जाहिरात येईल, नाहीच जर आली तर आचारसंहितेच्या नंतर म्हणजे त्याला तीन चार महिने नंतर लागू शकतात, मिनिमम दोन ते तीन महिने सगळे निवडणूक प्रोसिजर पार पाडून त्याचे निकाल लागल्याच्या नंतर येईल. कारण आचारसंहितेमध्ये आपल्याला एक्झाम घेता येते, पण आचारसंहितामध्ये नवीन जाहिरात कोणतीही तुम्हाला प्रसिद्ध करता येत नाही. त्याच्यामुळे ही एक अपॉर्च्युनिटी आहे आणि आपल्याला जे काही समोरचे दोन तीन महिने असतील असा अभ्यास करा, आलं लक्षात. आणि असं पॅनिक नका हो, लगेच पॅनिक होता. आणि एक तर मला असं कळत आहे की जे डिग्रीवाले आणि याच्यावाले डिप्लोमावाले स्टुडंट, डिप्लोमावाले स्टुडंट पुन्हा तीच मागच्याच चुका करणार आहेत असं मला वाटत आहे. कारण ते पुन्हा तिथं मराठी विषयाचे जे काही मराठी Agriculture मधले जे काही मराठीमधल्या नोट्स येतात ज्या अपुऱ्या येतात, कंप्लीट नाही. हां, मी एवढं कन्फर्म सांगेल तुम्हाला तिथं मार्क भेटतील असं नाही म्हणत आहे की ते मराठीचे तुमचे बुक वाचत आहेत त्याच्यातून मार्क भेटतील तुम्हाला, तुम्ही मेरिटमध्ये नाही येणार, अलग लक्षात. म्हणजे जर त्यांनी आपल्याला माहिती आहे साठ दोन एकशे वीसचं मार्क आपल्याला विचारलं, तुम्हाला तिथं साठ सत्तर त्याच्या बरोबर येतील, पण तुम्ही मेरिटमध्ये नाही येणार. त्याच्यामुळे त्याच त्याच चुका करू नका ज्या मागंही चुका तुम्ही केलेल्या आहेत. काही ग्रॅज्युएशनच्या मुलांनी ज्यांचं ग्रॅज्युएशन इंग्लिशमध्ये झालेलं आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आहे तरी त्यांनी मराठीतले बुक आपले वाचले आणि त्यांचे रिझल्ट आले नाही. ओके, तर माझं एवढंच तुम्हाला रिक्वेस्ट राहील की जो वेळ आहे त्या अभ्यासाला द्या. उगाच काहीतरी कोणी काहीतरी वेगळ्या नोट्स येत आहेत हे नाही, ऑलरेडी मटेरियल आहे आपल्याकडे, तेवढं मटेरियल आहे, फक्त एक मटेरियल किंवा एक दोन जे पुस्तक वाचता, दोनच पुस्तकं वाचा, पण त्याला पाच वेळा, सहा वेळा, सात वेळा एवढं रिव्हिजन, आलं लक्षात. तर जे तुमची एक हे होते की सर जागा केव्हा येतील, का केव्हा येतील, तर याबद्दल तुमची साशंकता होती. तर आचारसंहिता आहेत, निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीमुळे ही ऑपॉर्च्युनिटी आपल्याला येऊ शकते. ओके, आपला अभ्यास करा. सोबत मला एक सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही मराठी, इंग्लिश, जी एस वगैरे करत आहात, तर हे जे काही आता जसं धर्मदाय आयुक्तालयाचे जागा आलेले आहे निरीक्षक म्हणून, ओके, चांगली सॅलरी येते, पद बिन चांगलं आहे, चांगली सॅलरी आहे, तर तुम्ही त्याचेही फॉर्म भरा. जे कोणते येईल त्याचे सगळ्यांचे फॉर्म भरायचे, एक्झाम द्यायचे. तुमचं गंज तुमचं टार्गेट जे असेल आपल्याला माहिती आहे की सहाय्यक कृषी अधिकारी, पण फॉर्म भरा. अलग कदाचित तिकडेही तुमचं होऊ शकते सिलेक्शन.
कारण नाही झालं तर तुम्हाला तो पॅटर्न तरी कळेल सध्या काय पॅटर्न चालू आहे. ओके, तर ज्या समोरच्या जे काही अपडेट्स असतील, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन करून घ्या. आणि पुढची अपडेट आहे ती लवकरच मी तुम्हाला देतो की एक्झाम टी सी एस घेणार आहे, I B P S घेणार आहे का एम पी एस सी घेणार आहे, हे संभ्रम तुमच्या मनात आहे. तर त्याचे लवकरच म्हणजे उद्या किंवा परवा दिवशीच मी त्याची अपडेट घेऊन तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत आपलं कळवतो. नक्कीच व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच मी थोडा मग तुम्हाला माहीत असेल मधामध्ये थोडा फिवर वगैरे झाला होता मला, त्याच्यामुळं मी ॲक्टिव्ह नव्हतो, पण आता ॲक्टिव्ह राहील आणि फ्री व्हिडिओ येतील, टेस्ट सिरीज येईल विथ व्हिडिओ एक्सप्लेनेशन. ते ऑलरेडी Sadar e Agri Platform ॲपवर आहे, ते डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही टेस्ट सॉल्व करा. लवकरच बाकीच्या टेस्ट मी अपलोड करत आहे. तर आज आपण इथेच थांबू.